उद्धव ठाकरेंचा डबलबार, सांगलीत चंद्रहार.
हा मर्द तुम्हाला दिलेला आहे, हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल.
काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात ठाकरेंची मशाल.
आमच्याकडे डबल महाराष्ट्र केसरी आहे, त्याच्यामुळे डबल इंजिन ट्रिपल इंजिन आता सांगलीमध्ये फेल.
सांगलीच्या आखाड्यात उमेदवारीवरून मविआत दंगल.
उद्धव ठाकरे साहेबांनी काल जाहीर केल्याप्रमाणे ते योग्य नाही, खऱ्या अर्थानं आहे प्रॉब्लेमॅटिक.
सांगली लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्यासारखीच परिस्थिती निर्माण झाली आहे. सांगलीचा अधिकृत उमेदवार जाहीर होण्याआधीच उद्धव ठाकरेंनी सांगली लोकसभेसाठी चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली आहे.
चंद्रहार चंद्रहार तो विजयी झालाच आहे, झालाच पाहिजे, करावाच लागेल, कारण तिकडे लोकसभेमध्ये आपलं सरकार असणार आहे आणि यांच्या नाकाडावरती टिचून, छाताडावरती भगवा रोवून अस्सल मातीतला मर्द पैलवान हा मला दिल्लीमध्ये गेलेला पाहायचा आहे. आणि म्हणून मी मुद्दामून चंद्रहारला चंद्रहारची उमेदवारी जाहीर करायला आज इथे आलेलो आहे. तुम्ही जबाबदारी घेणार आहात? सगळे हात वर करून सांगणार आहात? ठीक आहे, मग आपलं ठरलं. आता आपली भेट विजयी मेळाव्यामध्ये. हा मर्द तुमच्यासाठी लढायला उतरलेला आहे, पण याला जिंकून देण्याचा मर्दपणा तुम्हाला दाखवावा लागेल.
उद्धव ठाकरेंनी मिरजच्या ज्या सभेत चंद्रहार पाटलांची घोषणा केली त्या मेळाव्यावर काँग्रेसनं आधीच बहिष्कार टाकला होता. आता तर उद्धव ठाकरेंनी उमेदवार जाहीर केल्यानंतर काँग्रेस आणखीनच नाराज झाली आहे.
अलायन्समध्ये राहून सुद्धा काल उद्धव ठाकरे साहेबांनी ज्या पद्धतीने जाहीर केलेलं आहे ते खऱ्या अर्थानं आहे प्रॉब्लेमॅटिक, पण तरीसुद्धा आम्ही त्याच्यातला मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. की उद्धव ठाकरे साहेबांनी काल जाहीर केल्याप्रमाणे ते योग्य नाही, पण त्यांच्याशी बसून मार्ग.
सांगली हा काँग्रेसचा लोकसभेचा बालेकिल्ला राहिलाय. मात्र आता सांगलीत काँग्रेसच्या अस्तित्वाचाच प्रश्न निर्माण झालाय. एकोणीसशे बावन्न ते दोन हजार एकोणीस पर्यंत दोन वेळा झालेल्या पोटनिवडणुकांसह एकोणीस निवडणुका पार पडल्या आहेत. यात काँग्रेसनं सोळा वेळा विजय साकारलाय. तर एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चौदा या काळात म्हणजे चौतीस वर्षात वसंतदादा पाटील घराण्याचंच या मतदारसंघावर वर्चस्व राहिलंय. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपच्या संजय काका पाटील यांनी प्रतीक पाटील यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीस मध्ये घटक पक्ष असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ही जागा हस्तगत केली. मात्र विशाल पाटील यांना संजय काका पाटील यांनी धूळ चारत सलग दुसऱ्यांदा सांगलीत कमळ फुलवलं.
आता दोन हजार चोवीस मध्ये शिवसेना कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीची जागा घेऊन मशाल पेटवू पाहतय. मात्र उद्धव ठाकरेंनी परस्पर जाहीर केलेली उमेदवारी काँग्रेस नेते आणि कार्यकर्त्यांना रुचलेली नाही. वसंतदादा पाटील घराण्याचे वारसदार असलेले विशाल पाटील काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. तेव्हा काहीही झालं तरी सांगलीतून काँग्रेसच लढणार असल्याचं ठामपणे सांगितलं जातंय.
सांगली हा पारंपरिक काँग्रेस मतदारसंघ राहिलेला आहे, जिथं स्वर्गीय वसंतदादा पाटील आणि त्यांच्या परंपरा ती आहे, अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळे आमचा तो आग्रह आहे की सांगली ही काँग्रेसलाच मिळाली पाहिजे.
सांगली दौऱ्यात उद्धव ठाकरे यांनी वसंतदादा पाटील यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. विशाल पाटील यांच्या मातोश्री शैलजा भाभी पाटील यांच्याशी संवादही साधला.
आहोत सगळे सोबत आणि जाऊ चांगले व्यवस्थित, काही काळजी करू नका.
मात्र हा संवाद उलटून काही तासही होत नाहीत तोच उद्धव ठाकरेंनी मशाल चिन्हावर चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे.
एकीकडे भाजपाने सांगलीत सलग दोनदा विजयी झालेले खासदार संजय काका पाटील यांनाच पुन्हा तिकीट दिलंय. संजय काका पाटील यांचा प्रचार देखील सुरू झालाय. मात्र काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात उमेदवारीवरून कुस्ती रंगली आहे. महाविकास आघाडीतील दंगल सांगलीत पुन्हा कमळ फुलवायला मदत करणार का, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. सरफराज सनदी, झी चोवीस तास, सांगली.